प्रत्येक शिवसैनिक हा हाळाचा शिवसैनिक हा रस्त्यावर उतरून प्रचार करतोय. त्या सर्व शिवसैनिकांचं या ठिकाणी मी निश्चितपणाने अभिनंदन करेन. साहेब, राजाभाऊंचा उमेदवारी झाल्यानंतर नाशिक शहरामध्ये अनेक चर्चा होत्या की हे सिन्नर गा सिन्नर विधानसभेचं नेतृत्व करतात आणि पूर्ण लोकसभेचं कसं काम करतील. पण राजाभाऊंनी प्रचारातून दाखवून दिलं, आपल्या कृतीचं दाखवून दिलं की राजाभाऊ एक वेल एज्युकेटेड व्यक्ती आहे. ज्या संसदेमध्ये कायदा होतो, संसद चालवतो चालवलं जातं, त्या ठिकाणी हिंदी इंग्रजीचा प्रभाव असणं आवश्यक आहे. आणि राजाभाऊ वाजेंचं तेच नेमकं लोकांना माहीत नव्हतं की राजाभाऊ वाजे इंग्रजीमधनं संवाद साधू शकतात का. राजाभाऊ वाजेंनी मीडियासमोर इंग्रजीमधनं संवाद साधला आणि तेव्हा लोकांना कळलं की राजाभाऊ वाजे वेल एज्युकेटेड उमेदवार आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेला आहे. आणि त्या दिवसापासून या नाशिक शहरामध्ये राजाभाऊ वाजे प्रत्येकाच्या मनामनामध्ये पोहोचलेले आहेत. किती मताने विजय होईल हे सांगता येत नाही साहेब, परंतु तीन लाखाच्या फरकाने अधिक जास्त मताने विजय होईल. आपण फार चांगला निर्णय घेतला, आदरणीय उद्धव साहेबांनी आणि आपण दोघांनी जो निर्णय घेतला त्या सर्व निर्णयाचं स्वागत ह्या प्रत्येक तमाम शिवसैनिकांनी केलेलं आहे. कदाचित आपल्याला पूर्वीचा उमेदवार जर दिला असता तर आपल्याला अडचणी निर्माण झाल्या असत्या साहेब. आज मला जाणीव झालेली आहे, कारण आतापर्यंत काही गोष्टी समोर आलेल्या नव्हत्या. एकच उदाहरण देतो मी, शिवसैनिकांचं श्रद्धास्थान हे शिवसेना कार्यालय आहे, मध्यवर्ती कार्यालय आहे. मध्यवर्ती कार्यालयाच्या वरच्या फ्लोअरवरती दोन दुकानं आम्ही घेण्याचा प्रस्ताव तयार केला होता आणि एक दुकान त्यामध्ये घेतलं. व्हाईट एंट्रीसाठी विजय करंजकरांना सहा लाख रुपये दिले होते. हा कुठे गेला सुनील? कार्यालयीन प्रमुख, त्याला विचारायचंय की सुनील, सहा लाख रुपयाची व्हाईट एंट्री मिळाली की तुला? नाही मिळाली. पैसे दिले होते शिवसेना कार्यालयात ना, तिथंच आम्हाला पाल चूक चुकली.
की शिवसेना कार्यालयाचं खरेदी करण्यासाठी वीस लाख रुपये आम्ही जमा केले आणि ते व्हाईट एंट्री म्हणून, व्हाईट पैसे नव्हते, व्हाईट एंट्री म्हणून करंजकरांना सहा लाख रुपये दिले, मला सहा लाख रुपये दिले. अशा पद्धतीने प्रत्येकाने व्हाईट एंट्री द्यावी. ते दिली नाही हो. म्हणजे पुढं पडद्याच्या पुढे निष्ठेच्या गप्पा आणि पडद्याच्या मागे गद्दारीच्या गप्पा. आणि म्हणतात की आमचा घात झाला. अरे तुमचा घात तुम्ही स्वतः करून घेतलेला आहे, दुसऱ्याला काय नावं ठेवतात तुम्ही? तुमची लायकी होती का? आईने नवरा बदलला की मुलाचं नाव, मुलाचा बाप बदलत नाही, हे वाक्य विजय करंजकरांचं आहे. अरे तुम्ही तर आईच बदलून टाकली, बदलली का नाही? आणि म्हणतो मला माझ्या निष्ठा, तुमच्या निष्ठा सर्व ह्या पडद्याच्या पुढे होता, मागं गद्दारी होती. तो मोरे आला नाही, सात पंचवटीचा आमचा मोरे विभाग प्रमुख, काय नाव त्याचं, दिले दिलीप मोरे. राजाभाऊंचं मागची निवडणूक होती, हेमंत गोडसेची मागची निवडणूक होती, तेव्हा आपण ट्रॅक्टरवर बसलात ना, ट्रॅक्टरचा प्रचार केला का नाही? म्हणजे तुम्ही पक्षाशी कायम गद्दारी करायची आणि इथं निष्ठेच्या गप्पा करायच्या आणि म्हणतो माझा घात झाला, मी ज्याचा घात झाला त्याचा मी बघून घेईल. अरे काय बघणार तू, तुझ्यामध्ये हिंमत तरी राहिली का? तुम्ही फॉर्म भरताना आम्ही उमेदवारी जर त्याला मिळाली असती तर सर्वजण शिवसैनिक त्याचंच काम करणार होते. तुला उमेदवारी मिळाली नाही म्हणून तू शिवसेना पक्षालाच गद्दारी करून तुम्ही निघून गेले. आणि असं वाटायला लागलं की एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका बरोबर होती आणि तुम्हीच म्हणत होते ना मोदी शाह हे चोर आहेत, आणि तुम्ही आता म्हणतात का? तुम्ही त्या लाईनीत जाऊन बसले ना. आणि बरं इतिहास असा झाला साहेब की फॉर्म भरताना चार लोक आणि विड्रॉ करताना विड्रॉ करण्याच्या पूर्व संध्येला एक मिटिंग घेतली हजारो लोकांची आणि त्या हजारोच्या लोकांच्या मिटिंगमध्ये सांगितलं काय निर्णय घ्यायचा. निर्णय ठरलेला होता तुमचा. तुम्ही शिंदे साहेबांकडे जाऊन तुम्ही उमेदवारीसाठी वेटिंगवर होते, तीन दिवस तुमचं नाव येत होतं वर खाली वर खाली, विजय करंजकर करंजकर का हेमंत गोडसे. हेमंत गोडसे ज्या दिवशी उमेदवारी कट झाली नंतर तुम्हाला मेळावा घ्यायला सुचवलं. आधी मेळावा घेतला असताना तर समजे तुमची ताकद समजली असती. तुम्ही लोकांना फोन करून वरुण सरदेसाई येत आहेत, तुम्ही या मिटिंगला, वरुण सरदेसाई येत आहेत या मिटिंगला, आमचे काही गेले होते. निष्ठा ठेवली पाहिजे. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण काय खाल्लेलं आहे हे मातोश्रीला माहिती आहे ना. आम्ही भूमिपुत्र म्हणतात, अरे भूमिपुत्रांचा आम्ही आदर करतो. महाराष्ट्रामध्ये ज्याच्या नावाने सातबारा आहे ना तो भूमिपुत्रच आहे. आमचे सातबारा तपासा तुम्ही, तुमच्यापेक्षा निश्चित एक एकर तरी जमीन जास्त असेल. आणि तुम्ही काय भूमिपुत्राचा, तुम्ही भूमिपुत्र म्हणतात ना, महापालिका निवडणुकीमध्ये किती भूमिपुत्रांचे तिकीट कट केले तुम्ही, हे उदाहरण देतो मी तुम्हाला. आणि ज्या पालकमंत्र्यांनी सलीम गुप्ताविषयी वल्गना केली, अरे मी तर नाचलो, तुम्हाला माझ्याविषयी लय प्रेम आलं, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केला, परंतु तोच गुन्हा जर ते पारुजी पप्पीचा दाखल केला असता ना, तेही व्हिडिओ क्लिपच आहे, हेही व्हिडिओ क्लिपच आहे. ही माझी तर दोन हजार सोळाची होती, तुमची तर लेटेस्ट होती. त्याच्यावरती पोलीस कमिशनरने त्याचे सी डी आर रिपोर्ट तपासले असते तर त्यांच्या I contact आहे का मोबाईल कॉन्टॅक्ट आहे हे समजले असते. पण पोलीस प्रशासनाने ती कृती केली नाही. पालकमंत्र्यांना ते वाटलं नाही की जसं बडगुजरांवरती आपण कारवाईचे आदेश देत आहे तसं तुम्ही हेमंत गोडसेंच्या क्लिप तपासायचे पण आदेश द्या. नितीन नाना म्हटले हुक्का मारला, मी म्हटलो पारू पप्पी दे, एवढाच फरक आहे. अशा ज्या संसदेमध्ये कायदा केला जातो, संविधानाचं रक्षण केलं जातं, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन एक पत्नीचं त्या आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे एक पत्नी, तुम्ही दुसऱ्या पत्नीबरोबर संबंध ठेवतात आणि ते जाहीरपणे तुम्ही व्हॉट्सअपला देतात. बरं, हे व्हॉट्सअपला आलं कोणी? हे विजय करंजकरांनीच पाठवलं मला. अजून पण माझ्याकडे रेकॉर्ड ठेवलं मी ते, की हे कधीतरी उलटं होईल माझ्यावर, याला सरळ करण्यासाठी ही क्लिप सांभाळून ठेवा म्हटलं. त्यांनी सकाळी सकाळी मला सात वाजता पाठवली, म्हणजे सगळीकडे स्प्रेड करा, कारण तुम्हाला उमेदवारी करायची होती. आणि आज तुम्ही त्याच्याबरोबर फिरून प्रचारात सहभागी होताय, तुम्हाला लाज नाही वाटत?
जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे. आपण ज्याच्या क्लिप आपण व्हायरल केल्या आणि त्याच्याबरोबरच तुम्ही प्रचार करताय आज, त्याच्या मांडीला लावून मांडी लावून बसतायत. हा खोकेसाठी तर तडजोड झाली ना, माघारी कशामुळे झाली? माघारी कशामुळे झालेली आहे? इमोचं प्रकरण निघणार. आता अनेक प्रकरण आहेत. या भगूर नगर परिषदचा विचार करतो, भगूर नगर परिषदचे तीनशे मतांनी माणूस निवडून येणारा माणूस फार चालला लोकसभा लढवायला. स्वतः साहेबांनी साहेबांना खोटी माहिती देऊन साहेबांनी सांगितलं तेव्हा लोकसभेचा उमेदवार निवडून आला पाहिजे असं सर्वांच्या मनामध्ये. तुम्ही तुमच्या प्रचाराची धुरा तुम्ही चांगल्या पद्धतीने राबवली असती तर उद्धव साहेबांनी दिलं असतं ना तिकीट. परंतु आदित्य साहेब येतात, आमचा पक्षप्रमुख येतात, त्या सभा तुम्ही फेल करता. साकूरची सभा कोणी फेल केली? मग हे स्वतःच बाप कोण सांगणार नाही शिवसैनिकांना तुम्ही? साकूरची सभा फेल करण्याचं कारण काय? सुषमा अंधारेच्या दोन सभा इगतपुरीच्या फेल झाल्या, ते सांगणार नाही तुम्ही. मग पक्षप्रमुख हे सर्व अंदाज घेतात आणि त्याच्यावरती विचार करतात आणि त्या विचारांची निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे करणकरवरती अन्याय झाला हा अजिबात मी खपून घेणार नाही, कारण मी स्वतः त्याच्याबरोबर फिरलेलो आहे, आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो आहे.